कोण होतीस काय झालीस तू पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. युग गुरुजींना बेशुद्ध करतो आणि म्हणतो की हे खरंच बेशुद्ध झाले असतील ना, का ह्यांची विकेट गेली, असे म्हणून तो गुरुजींना आवाज देतो. गुरुजी शुद्धीवर येणार तेवढ्यात युग पुन्हा त्यांना बेशुद्ध करतो. इकडे आपण पाहतो युग कावेरीला म्हणतो की मी पूजा टाळण्याचा प्रयत्न तर करत आहे, पण तू निस्ती बोलबच्चन आहेस. तेवढ्यात कावेरी म्हणते की तू कोण आहेस ते घरच्यांना सांग आणि या घरातून निघून जा. या दोघांचे बोलणे अमृता ऐकत असते. इकडे आपण पाहतो गुरुजी म्हणतात पूजेला जे जोडपे बसणार आहे त्यांनी लवकर येऊन पाटावर बसावे. तेवढ्यात बा यशला म्हणते की त्याला कनवटीची सुपारी बांध आणि पूजेला बस. तेव्हा यश आणि कावेरी एकमेकाकडे पाहतात. बा यशला म्हणते की गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे एकदम शास्त्र पद्धतीने सगळं होऊन जाऊ दे. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत युग कावेरीसोबत पूजेला बसेल का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. कोण होतीस काय झालीस या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.